इचलकरंजी शहराचे आमदार माननीय राहुलजी आवाडेंनी काल भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं बोलताना पाणी प्रश्नाबाबत सतेज पाटलांनी आम्ही हा प्रश्न सोडवू याबाबत विधान करत असताना सतेज पाटलांचा एकेरी उल्लेख केला. ही गोष्ट त्यांना शोभा देणारी नक्कीच नाही. इचलकरंजीची राजकीय संस्कृतीसुद्धा अशा पद्धतीची कधी नव्हती. विरोधकांचा द्वेष न करता लोक आपापल्यामध्ये संबंध अतिशय चांगल्या पद्धतीनं ठेवत होते. इचलकरंजीवर यशवंतराव चव्हाणांचे प्रेम जसे होते तसाच संस्कारही इचलकरंजीवर होता. त्यामुळं राजकीय देशाच्या भाव द्वेषाच्या भावनेतनं राहुल आवाडेंनी ज्या पद्धतीनं एकेरी पद्धतीनं माननीय बंटी पाटील साहेबांचा उल्लेख त्या ठिकाणी केला, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. एक पाणी प्रश्न सोडवतो म्हटल्यानंतर एवढा जर जळफळाट होत असेल तर मग प्रश्न असा उरतो की गेल्या दोन हजार चौदापासनं आज अखेर राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तुमची सत्ता असताना तुम्ही हा प्रश्न का सोडवला नाही? आणि मग या प्रश्नाचं आज कोणतरी काँग्रेसचे आमदार येऊन इथं जर सांगत असतील की आम्ही हा प्रश्न सोडवतो, तर मग तुम्हाला जळफळाट होण्याचं कारण काय? तुम्हाला वाईट वाटण्याचं कारण काय? तुमच्याकडनं तर हा प्रश्न सुटत नाही. तुम्ही एक दिवसाआड पाणी देतो म्हटलात, ते तुम्हाला जमलेलं नाही. तुम्ही सुळकूडची योजना करणार, मीच करणार, मीच करणार, मीच करणार असं निवडणुकीच्या वेळी सांगितलं, तेही तुम्हाला जमलं नाही. रोज पाणी देतो तेही जमलं नाही. कृष्णाची प कृष्णा पाणी योजनेची पाईपलाईन बदलायचं काम तुमच्यामुळं अर्धवट राहिलं. ह्या सगळ्याची जबाबदारी तुमचीच आहे आणि तुम्हीच ती घेतली पाहिजे. आणि मग काँग्रेसच्या आमदारांनी येऊन जर इथं सांगितलं की आम्ही नगरपालिकेमध्ये सत्ता आल्याच्या नंतर आम्ही पाणी प्रश्न सोडवू, तर मग तुम्हाला नेमकं वाईट वाटायचं कारण काय? तुम्ही त्यांच्यावर द्वेषाच्या भावनेतनं एकेरी पद्धतीनं उल्लेख करणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं नेमकं तुमचं धोरण काय, तुमची पायरी काय, हे आज या गावाला समजलेलं आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.